वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरपीआयची निदर्शने. जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आठवले गटाचे शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटले आहे की, सध्या सांगली जिल्ह्यामध्ये घरगुती स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचे काम छुपा पद्धतीनं महावितरण कंपनीनं सुरू केलं आहे. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी मीटर बसवण्याचं काम सुरू झालं आहे, तेथील लोकांनी याला प्रखर विरोध दर्शवला आहे. त्यामुळे जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचे काम थांबवावे, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्यात येणार आहे. आंदोलनात जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, सिद्धार्थ माने, संजय देवनाळकर, हनुमंत मंडले, नामदेव माळी, विशाल चंदनशिवे, विजय माळी, लक्ष्मण पाटील, प्रसाद वडार आदी सहभागी झाले होते.
माननीय दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गट, आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय महादेवराव होवाळ साहेब, तसेच आमचे शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष माळी साहेब, तसेच शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि बाकी सर्व संघटनेचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही आज अ, सांगली जिल्हा कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या दालनासमोर आज सांगली जिल्ह्यातील घरगु घरगुती स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोध करण्यासंदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही लक्षवेधी आंदोलन करत आहोत. तर हे लक्षवेधी आंदोलन करत असताना गोरगरीब जनता आज ह्या लक्ष प्रिपेड मीटरच्या माध्यमातून ओरडली जाणार आहे आणि जे अ, वीज वितरण कंपनीमध्ये जे कामगार संघटना आहे किंवा तो मीटर घे घेतात त्यांचं सुद्धा याच्यातमध्ये नुकसान होणार आहे आणि यामध्ये मागासवर्गीय लोकांच्या माध्यमातून लो- मागासवर्गीय लोकांचे ह्या प्रिपेड मीटर बसवल्यानंतर यांचं नुकसान होणार आहे. तरी आम्ही महाराष्ट्र शासनाला कळवू इच्छितो की रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाचा धिक्कार करतो आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचा धिक्कार आणि वीज वितरण कंपनीला आम्ही इशारा देतोय की ही प्रिपेड मीटर बसवू नये, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आणि मोठं आंदोलन उभा करू. जय हिंद.